नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आणि 15 दिवसाच्या आत Raj thakrey यांची परत एकदा मुंबईमध्ये खूप मोठी सभा झाली. आत्ता आत्ता ती सभा संपली, मी त्यांचं पूर्ण भाषण ऐकलं आणि ह्या भाषणामध्ये सुद्धा जशी आपण सगळेजण अपेक्षा करतो की त्यांच्या भाषणाला भरपूर टाळ्या, भरपूर शिट्ट्या, भरपूर जल्लोष असतो, तोच जल्लोष आज सुद्धा पाहायला मिळाला. याच्यातले Raj thakrey यांनी मारलेले काही काही पंच इतके जबरदस्त होते की मला तर असं वाटतं की मराठी माणसाच्या दुखऱ्या मनाला या सगळ्या वाक्यांनी खूप जास्त बरं वाटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पंच तो होता, तो म्हणजे तो दुबे, भाजपचा खासदार, ज्याने अखंड महाराष्ट्राचा अपमान केला आणि तो हे म्हटला होता की Raj thakrey आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या बाहेर या, तुम्ही पटक पटक के मारेंगे. त्याच्यावर राजसाहेब ठाकरे त्याला म्हणतात की तू मुंबई में आजा, हम तुम्हें समुंदर में डुबो डुबो के मारेंगे. आता अर्थात हे डायलॉग होता, असं काही समुद्रात डुबवून वगैरे कोणी मारणार नाही, पण अशा प्रकारे खासदार बोलतो, त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, त्याच्या बातम्या होत नाही. आणि भाजपचे लोक बघा किती हिंसक, अशा प्रकारे कोणी सनसनाटी करत नाही. त्यामुळे Raj thakrey असं बोलले, संतापातून बोलले, हेही कळत होतं. अशा Raj thakrey काय काय बोलले हे मी थोडक्यात सांगणार आहे. आज त्यांनी मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न आधीपासून कसा होतोय हे सांगितलं, कोण याच्या मागे आहे हे सांगितलं, याशिवाय मराठीचं महत्त्व सांगितलं आणि आता मराठी माणसांनी काय करायला पाहिजे हेही सांगितलं. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं की मराठी माणसांबद्दल, मराठी लोकांबद्दल जे संपूर्ण देशभरामध्ये मिसअंडरस्टँडिंग पसरवलेलं आहे, गैरसमज पसरवले हिंदी मीडियावाल्यांनी, त्यांना यांनी भरपूर झापलं. सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांना तर धुधू धुतलेलं आहे. म्हणजे सुरुवातच करायची झाली तर त्यांनी नाव घेऊन सांगितलं की हे जे देवेंद्र फडणवीस म्हटले ना काल की 3 भाषा आम्ही लावूच आणि तिसरी भाषा ही आणणार, हिंदी आणणार, त्यावर Raj thakrey म्हणतात की जर का यांना आत्महत्याच करायची आहे, सरकारला आत्महत्याच करायची आहे तर त्यांनी करावी. एकदा ते ऐका काय म्हणतात.
ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस, त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी.
<laughs> लोकांचा जल्लोष पहा तुम्ही फक्त. <laughs> आत्महत्याच करायची असेल तर करावी, म्हणजे थोडक्यात इशारा दिलेला आहे की जर तिसरी भाषा सक्ती झाली, हिंदी इथे आली तर सरकार गेलंच म्हणून समजा, आणि जर सरकारला तसं करायचं असेल तर करा. पुढे ते म्हणतात की तुम्ही 5वीपर्यंत हिंदी भाषा आणून दाखवा, आता दुकानं बंद केले, आम्ही आता शाळा बंद पाडू, असं त्यांनी म्हटलंय. थोडक्यात त्यांना हे म्हणायचं होतं की हिंदी भाषा आणू नका. इन शॉर्ट समजून घ्या की काय होऊ शकतं. त्यांनी दुसरं म्हणजे या हिंदी मीडियावाल्यांना खूप झापलं. मला हे खूप आवडलं, याचं कारण म्हणजे हिंदी मीडियावाल्यांनी खरं तर सगळ्यात जास्त घाण केली. भाजपच्या बाजूने किंवा मुंबईमध्ये राहणाऱ्या हिंदी लोकांचं मत भाजपच्या बाजूने जावं म्हणून इतकं पसरवलं, इतकी चर्चा केली हिंदी मीडियमवाल्यांनी की बघा बघा महाराष्ट्रामधले लोक कसे हिंसक आहे, बघा मराठी नाही बोललं तर कसे मारतात. Raj thakrey म्हणतात एका व्यापाऱ्याला मारलं, तो मुजरी करत होता, माज करत होता की नाही बोलणार, जा काय करायचं ते करून घे. त्याला एक थवडीत का मारली, सगळीकडे बातम्या होतात आणि हा दुबे पटक पटक के मारेंगे म्हणतो, त्याच्या बातम्या नाही करत. त्यांनी या गोदी मीडियासाठी एक शब्द वापरलाय, लय जबरदस्त शब्द येतो. तो म्हणतं, ते म्हणाले हिंदी चॅनलवाले ही सत्ताधाऱ्यांच्या पायाच्या चपला खालची ढेकळं आहेत. सत्ताधाऱ्यांच्या चपला खालची ढेकणं म्हणजे हे हिंदी चॅनलवाले ढेकणं ढेकणं जे रक्त असे ओढतात, जे काहीतरी शोषून घेतात, जे काहीतरी त्यांच्याकडून मिळवतात आणि ते तुम्हाला सांगतात हे कसले हिंदी चॅनलवाले, हे कसले न्यूज रिपोर्टर आहे, असं ते म्हणले. एकदम बरोबर आहे. सगळी घाण या हिंदी चॅनलवाल्यांनी पूर्ण देशभर केली आणि असं चित्र निर्माण केलं की हे लोक मराठीच्या खूपच विरोधात आहे. Raj thakrey म्हणाले हिंदीचं काय हे नाही आहे, काय दुश्मन नाही आहे हिंदी भाषा, ही हिंदीवर प्रेमच आहे, चांगली भाषा आहे. पण ते म्हणाले की हिंदी आम्हाला नकोय. एक तर मराठी भाषा ही 2500 वर्ष जुनी आहे, हिंदी फक्त 200 वर्ष जुनी आहे. आणि हिंदीनी किती भाषांना खाल्ले माहिती आहे का तुम्हाला? इथे स्क्रीनवर दिसत असेल. हिंदी या भाषेमुळे तुम्ही वरच्या पट्ट्यातली जर पाहिली तर ब्रज भाषा, हरियाणवी, मारवाडी, बघेली, बुंदेली, भिल्ल, भोजपुरी, अवधी, घारवाल आणि अजून जास्त आहेत. या सगळ्या भाषा हिंदी भाषेने खाऊन टाकल्या. या सगळ्या भाषा बोलणारे पहिले लोक तिथे होते, आता जास्तीत जास्त लोक हिंदी बोलणारे झाले. आणि तुमची जर भाषा गेली आणि तुमच्या पायाखालची जमीन गेली ना, तर तुमचं काय राहतं, तुमचं असं काय राहतं, हे त्यांनी सांगितलं. हे खूप बरोबर ते बोललेलं आहे. आणि त्यांनी एक खूप महत्त्वाचं सांगितलं, ते म्हणजे ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव यांचा आधीपासून आहे. मी तुम्हाला खूप आधी सांगितलं, मी नेहमी प्रत्येक वेळेला मुंबईच्या व्हिडिओमध्ये मी हे बोलते की 1947ला भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून गुजराती नेते आणि गुजराती व्यापारी यांना मुंबई गुजरातला घेऊन जायची होती. Raj thakrey यांनी वल्लभभाई पटेल यांचा पण उल्लेख केला. ते म्हटले की वल्लभभाई पटेलांनाच वाटत होतं की मुंबई महाराष्ट्राला मिळू नये.
आणि ते म्हणतात की आम्ही त्यांचा सन्मान करतो, पण त्यांना असं वाटत होतं. आणि मुंबई ही मूळ इथल्या कोळी लोकांची आहे, मासेमार लोकांची आहे. सगळ्यात तुम्ही जुनं जर का पाहिलं ब्रिटिश यायच्या आधीही, तर तिथे मच्छीमार कम्युनिटी राहत होती, शांततेने जगत होते बिचारे. ते इंग्रज आले व्यापार करण्यासाठी, व्यापारी आणले तिथे गुजरातवरून काही, आणि ह्या व्यापाऱ्यांनी सगळं फैलवलं आणि या भाजपनी ट्रेनचा दौरा वाढवून जास्तीत जास्त गुजराती इकडे आणले. राज ठाकरेंनी बरोबर गणित सांगितलं की आता यांना काय करायचं आहे की हे हिंदी विरुद्ध मराठी करायचं आहे, जास्तीत जास्त नगरसेवक हिंदी आणि गुजराती निवडून द्यायचे तिथले, आणि एकदा त्यांचेच नगरसेवक त्यांचेच सगळे हे झाले की ते आरामात मुंबईचा तुकडा पाडतील, हा शब्द त्यांनी वापरला. हे म्हणजे लोकांच्या कमेंट्स जर पाहिल्या त्याच्या खालच्या, तर लोक म्हणत होते की हे आम्हाला माहीत नव्हतं आणि हे खरंच आहे. Raj thakrey हे बोलले, खूप बरं झालं. अजून Raj thakrey यांनी असाच जो मी तर म्हणते प्रबोधनकार ठाकरे यांनी पण खूप लिहून ठेवलेलं आहे या सगळ्या गोष्टींबद्दल. हे जर खरंच लोकांच्या समोर आणलं ना, कारण की लोक त्यांचं ऐकतात. आजसुद्धा लोकांना हे सगळं ऐकून खूप बरं वाटलं, भारी वाटलं. आणि ते सांगतायत की त्यांनी एक उदाहरण सांगितलं की हे गुजरातवाले कसे करतात. गुजरातमध्ये एका बिहारी मुलाने, एका बिहारी व्यक्तीने 28 सप्टेंबर 2018ला एका बिहारी व्यक्तीने एका मुलीचा रेप केला. तो बिहारी होता, म्हणजे तिथे नोकरीसाठीच गेलेला होता. ती घटना झाल्यावर गुजरातमधून Raj thakrey म्हणतात 20,000 बिहारी लोकांना हाकलून लावलं. त्याची बातमी झाली का म्हणतात. आपण कोणाला हाकलून नाही लावत आहे, आपण फक्त एवढंच म्हणतोय की आमची ही भाषा आहे ती बोला. कसं वाटेल ह्या लोकांना जर तुम्ही म्हटलं की हा, तुम्ही जर का बिहारमध्ये जाऊन म्हटलं की आम्ही बिहारी बिहारी नाही बोलणार, काय बिहारी बिहारी लावलंय, आम्हीच मोठे आम्हीच भारी, असं म्हटलं तर काय वाटेल त्यांना? त्यामुळे ज्या ठिकाणी गेलं तिथला रिस्पेक्ट असला पाहिजे. आणि हे Raj thakrey जे मराठीबद्दल बोलताय एकदम बरोबर आहे, एकदम करेक्ट लाईन त्यांनी आता पकडलेली आहे. आणि भाजपलाही झापलं, फडणवीसांनाही झापलं. त्यांनी परत हे सांगितलं की तुमची सत्ता असेल केंद्रामध्ये, राज्यामध्ये, विधिमंडळात असेल तुमची सत्ता, पण रस्त्यावर आमची सत्ता आहे. परत एकदा सांगितलं, तुम्ही सत्ताधारी झाले म्हणून काय झालं, ही जनता ही आम्हाला ऐकते, जनतेला आम्ही हवे आहोत, हे त्यांनी सांगितलं. हे खूप बरं केलं. अजून एक मला त्याच्यामध्ये ॲड करून खरंच असं वाटतं की Raj thakrey यांनी हे बोलायला पाहिजे होतं की आता जो जनसुरक्षा विधेयक आलेला आहे ते आणू नका, ते मागे घ्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलायला पाहिजे होतं, रोजगारावर खरंच बोलायला पाहिजे होतं. पण आता त्यांचा सध्याचा टॉपिक मराठी मराठी असा आहे आणि मुंबईमध्ये खरंच वातावरण या महिनाभरामध्ये गढूळ झालं होतं. ते थोडक्यात त्यांनी निवडायचा प्रयत्न केला आणि मराठी माणसाला सगळ्यात शेवटी हेच सांगितलं की कुठेही जाल तर मराठीच बोला, समोरच्या व्यक्तीला मराठी बोलायला सांगा आणि येत नसेल तर त्यांना समजावून सांगा, परंतु मराठीच आपल्याला टिकवायची आहे, हे शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टींवरून त्यांना एक शेवटी जे सांगायचं होतं ते म्हणजे या भाजपने विष कालवायचं काम केलेलं आहे आणि हे विष कालवायचं काम करत आहेत आधीपासून, पण आता आपल्याला हे होऊ द्यायचं नाही आहे. शिवाजी महाराजांचा पण त्यांनी उल्लेख केला. ते म्हणले शिवाजी महाराजांना हे हिंदवी स्वराज्य व्हावे अशी इच्छा होती, हे हिंदू स्वराज्य व्हावे असं नव्हतं, हिंदी स्वराज्य व्हावे असं नव्हतं, म्हणजे हिंदी नव्हतं पाहिजे त्यांना, हिंदवी पाहिजे होतं, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जे काय ते बोललेलं आहे सब मित्र म्हणते दर 15 दिवसांनी येऊन लोकांचे असे मन त्यांनी हे करत राहिलं पाहिजे. आणि जे काय चाललेलं आहे सत्ताधारी आणि हे देवेंद्र फडणवीस यांचं जे सत्ता जे काय करत आहेत ते त्याच्यावर निवडायसाठी, त्याला उत्तर देण्यासाठी परत परत येतच राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही भाषण नसेल ऐकलं तर नक्की ऐका आणि या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. Raj thakrey मराठी मराठी करत असतात, मी तुमच्यासाठी मराठीमध्ये ChatGPTचा कोर्स आणलेला आहे. ChatGPT हे आज सगळ्यांना शिकणं गरजेचं झालेलं आहे. तुम्ही पण शिका, तुम्हाला कळेल की तुम्ही ह्या मोबाईलचा वापर करून किती गोष्टी करू शकता. सोशल मीडियावर पोस्ट करणं, इंस्टाग्रामला पोस्ट करणं, रील करणं, इमेज तयार करणं, ॲड तयार करणं, तुमचा एखादा बिझनेस असेल तर त्याच्यासाठी, किंवा तुमच्या मुलांना होमवर्क द्यायचा असेल तर एका मिनिटात तसे 100 गणित ChatGPT तुम्हाला तयार करून देऊ शकते. तुम्हाला काय काय गोष्टी ChatGPT करून देऊ शकते, रिसर्चमध्ये, एज्युकेशनमध्ये कशी मदत करू शकते ChatGPT, हे सगळं मी मराठीत सांगितलेलं आहे. मराठीमध्ये कोर्स अवेलेबल नाही आहे, इंग्लिश किंवा हिंदीमध्येच आहेत कोर्सेस. मराठीत प्रॉम्प्ट्स कसे द्यायचे आणि उत्तर कसे मिळवायचे हे तुम्हाला या कोर्समध्ये मिळेल. हा कोर्स अत्यंत माफक दरात 199 रुपयालाच तुमच्यासाठी मी सध्या ठेवलेला डिस्काउंट आहे, त्यामुळे लवकरात लवकर याचा लाभ घ्या आणि मराठीमध्ये ChatGPT शिका आणि खूप मोठे व्हा, तुमचा बिझनेस वाढवा असं मला वाटतं. थांबते. Thank you so much.